नमस्कार. आज दिनांक 15 फेब्रुवारी. जगाच्या आणि भारताच्या इतिहासात या दिवशी अनेक घडामोडी घडल्या आहेत. याच घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी रुपाली गोवंडे आणि तुम्ही पाहताय दिनविशेष. 15 फेब्रुवारी 2017 रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोने एकाच वेळी 104 उपग्रह अवकाशात पाठवून एक नवा विक्रम प्रस्थापित केला. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून हे उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आले. जगात कुठेही कधीही इतके उपग्रह एकाच वेळी सोडण्यात आले नव्हते. यापूर्वी 2014मध्ये एकाच मोहिमेत सर्वाधिक 37 उपग्रह सोडण्याचा विक्रम रशियाच्या नावावर होता. मात्र यावेळी इस्रोच्या या मोहिमेत पाठवण्यात आलेले 104 उपग्रहांपैकी 3 भारताचे होते, तर उर्वरित 101 उपग्रह इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि अमेरिकेचे होते. 104 उपग्रह प्रक्षेपित करण्याचा विक्रम 4 वर्ष इस्रोच्या नावावर राहिला. त्यानंतर जानेवारी 2021मध्ये अमेरिकन संशोधक इलॉन मस्कची कंपनी स्पेसएक्सने एकाच मिशनमध्ये 143 उपग्रह प्रक्षेपित करून इस्रोचा हा विक्रम मोडला. 15 फेब्रुवारी 1948 रोजी प्रसिद्ध हिंदी कवयित्री आणि लेखिका सुभद्रा कुमारी चौहान यांचं मध्य प्रदेशात निधन झालं. झाशी की राणी ही त्यांची प्रसिद्ध कविता. सुभद्रा कुमारी चौहान या राष्ट्रीय विचारांच्या एक सजग कवयित्री होत्या. स्वातंत्र्य लढ्यात तुरुंगात अनेक यातना सहन करणाऱ्या चौहान यांनी आपल्या भावना कथांमधून व्यक्त केल्यात. त्यांच्या प्रसिद्ध कलाकृतींमध्ये झाशी की राणी, वीरो का कैसा हो बसंत, राखी की चुनौती, अनोखा दान आणि खिलौनेवाला यांचा समावेश आहे. आज संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातल्या अनंतपूर जिल्ह्यातल्या गुट्टी तालुक्यातल्या गोलाल डोडी या गावात झाला होता. सेवालाल महाराज हे भारतीय सामाजिक धार्मिक क्षेत्रातील एक सुधारक होते. संत सेवालाल महाराजांनी आपल्या बंजारा समाजातल्या कुप्रथा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. दारूबंदी करून स्त्रियांना अधिकार दिले. हा समाज निरक्षर असल्याने महाराजांनी लोकगीत आणि भजन लढींच्या माध्यमातून प्रबोधन केलं. आपल्या समाजाला भजनाची आवड आहे हे ओळखून त्यांनी बंजारा बोलीभाषेत भजन रचना करून समाजात धार्मिक आणि सांस्कृतिक बदल घडवून आणले. तसंच त्यांना क्रांतिसिंह असंही संबोधलं गेलं. संत सेवालाल यांनी दिलेल्या सेवाभावाची शिकवण बंजारा समाजानं आजही आपल्या कंठात गीतांच्या रूपानं जपून ठेवली आहे. आज ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार 15 फेब्रुवारी असून आज गुरुवार आहे.